पप्पा, मी येऊ का तुमच्यासोबत दुकानवर? तेवढीच तुम्हाला मदत होईल.
अरे आहे ना मी, काय येऊ नको तू, घरीच अभ्यास कर, आराम कर. ऊन तपायला लागलेलं आहे, घरीच थांब तू, येऊ नको, जातो मी.
येऊ द्या ना, एकट्या माणसाकडून नाही आवरत आपला धंदा पाणीपुरीचा. त्याला लय हे लागताना माणसं. मी भांडे धुतो ना, तुम्हाला तेवढाच आधार होईल. येऊ द्या मला.
येतो का मग तू? चाल मग. अरे घरी राहायचं होतं तर अभ्यास करायचा होता. बरं तर येतो तर चाल मग. आज लय दाबून जेवण झालं, पाच सहा पोळ्या मस्त चुरगाळल्या, मस्त दाबल्या. पहा आता डक्कर बी आला मला. डक्कर आला की असं समाधान वाटते, आपलं बी पोट भरलं, मनाची बी शांत होते. डक्कर लय महत्वाचं असते. नंदा, ते पाहुण्या कुठे वा? दिसायला लागला. इकडे वर एकदा, इकडे.
कायच करावं या माणसाच्या जातीले. जेवण जेवण बी सुखानं करू देत नाही ना, तीनदा तीनदा उठवतात, राबवतात नाही मरणाचं. बोला बरं नंतर का तुम्ही कुठं चालले होते का मी कुठं चालले होते? मला जेवू द्यायचं होतं ना, नंतर बोलायचं होतं. काय होतं तर जेवण बी सुखाचं करू देत नाही तुम्ही. चालूच राहतात काही ना काही, काही ना काही चालूच मागं.
आव पाहुण्या कुठे? पाहुण्या सांग मला, तो दिसला नाही घरात. कुठे आहे तो पाहुण्या? शाळेत बी दिसला नाही, काय नाही.
तुम्ही त्या तीन चार जणाला विचारा ना. तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवायला चार पाच माणसं ठेवले ना वाटते, तर त्याला विचारा. त्याला फुकट थोडी पैसे देता ना तुम्ही. मला काय विचारायला लागले? घरात नाही तो.
अव ते माणसं पण मला सांगतात, पण तू सांग ना कुठे येतो. मी नंतर त्या माणसाला विचारतो. आधी तू सांग मला कुठे येतं, तुला माहित असेल तर. नाहीतर विचारतोच मी त्या माणसाला. त्या माणसाला मी काय सोडणार थोडी, मी फुकट थोडी आहे.
हो मग त्या माणसालाच विचारा बरं, मला नाही माहीत कुठे येतं. ते पोरगं नुसतं ताप द्यायला लागलं डोक्याले. कुठं जाते काय जाते ते लक्ष द्या. माझ्या डोक्याच्या बाहेरची केस आहे ती. आता तुम्हीच काय करायचं तर मी तुमच्यावर सोपवेल ते काम. तुम्हाला बी जमेना ते.
आज त्याचा शोधच लावतो मी, काय करते कसं करते. तू आज फक्त पाहत राह फक्त. चला चला, तुमच्या गावामध्ये तुमच्या शहरामध्ये आलेला आहे टरबुजाचा ट्रक. तरी ज्यांना टरबूज घ्यायचे त्यांना यावे टरबुजाचा ट्रक जवळ. चला टरबूजवाले, टरबूज खा थंड राहा, टरबूज खा थंड राहा. 40ला एक, 50ले दोन, सडके 50ले दोन, टरबूज घ्या 50ले दोन, सडके दोन, टरबूज दोन. चला चला टरबूजवाले, टरबूज 40 आहे, गोड गोड टरबूज, लाल लाल टरबूज, चिरून न्या, चारून न्या, टरबूज न्या, घरी न्या, लवकर खा.
कसे दिले टरबूज?
एका हातानं पैसे द्या, एका हातानं टरबूज घ्या, असे दिले मोठा टरबूज.
अरे भाव काय त्या टरबुजाचा ते तर सांगायची गरज नाही. कोणी बी एका हातानं पैसे घेते आणि माल घेते, ते नको सांगू तू. काय किंमत आहे एका टरबुजाची?
चांगलं चांगलं लालवालं 40चं एक आहे आणि मग बाकीचे पण आहेत ते 50चे दोन आहेत.
पण ते कसे निघतील त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही. ते तुम्ही घेतले की ते तुमचेच. 40वाले हे आम्ही खोलून दाखवू, खराब निघलं तर वापस घेऊ. असं आहे. घ्यायचं तर घ्या, नाहीतर नका घेऊ.
जाऊ दे बापा, ते सडके फिडके नको आम्हाला. आम्हाला चांगलं दे, लाल लाल पाहून गोड निघलं पाहिजे चांगलं. एक दे पटकन.
कसं एक टरबूज? काय भाव आहे टरबूजाचा? 40चं एक आहे आणि बाकीचे पण आहेत, पण ते 50चे दोन आहेत. त्याची काय गॅरंटी गिरंटी काय नाही. 40वाला आम्ही खात्रीचं आहे. बरं, 40वाला त्यांना माझ्याजवळ बी खात्रीचंच भंगार आहे. तिच्यावर द्या मला. बाटल्या आहे, टोपले आहे, सगळं आहे माझ्याजवळ. अय अरे ते टोपलं टापले बंद केले ना रे. आता कुठं कोणत्या जमान्यात आहे तू? आता प्युअर फक्त टरबूज घ्या, टोपले गिपले काय नाही घेत आम्ही. जाय पैसे आण. अहो भंगार घ्या भंगार, पैसे नाही माझ्याजवळ. भंगार आहे माझ्याजवळ चांगलं. असं भंगार आहे की तुम्ही ते विकसाल नवीन करून. अरे जाय रे बाबा, जाय ना तू. आता का भंगार विकू मी? देऊ हे टरबूज सोडून निघ इथून. बरं जा तुम्ही, एक फोड तर द्या मला टरबूजाची, एक फोड द्या ना. मग आवडलं तर पैसे आण तुम्ही करून. द्या ना एक फोड. निघ तू का तू इथून पटकन निघ. हो हो जातो मी. चला टरबूजवाले टरबूजवाले टरबूजवाले, तुमच्या गावामध्ये टरबूजची गाडी आलेली आहे. टरबूजवाले.
चांगले आहेत काय टरबूज? काय किंमत आहे याची?
40 रुपयाचं एक आहे.
अहो, लय किंमत सांगायला लागले ना तुम्ही. या पाण्याची किंमत इतकी का? काय याच्यात पाणीच तर असते याच्यात. इतकी नका, कमी करा ही किंमत.
अहो बाई, पाणी याच्यात तर मग घरातलं पाणी पी ना तू. हा ग्लास भर पिती तर दोन ग्लास पी, हे कशाला खाती मग?
माणूस मोठा शायना दिसते. अहो भाऊ, कमी करा नाही, किंमत लय झाली होई. इतकं काय लगे कमी करा ही. येते तर सडतात ते दोन दोन दिवसात.
अहो बाई, आम्हाला तर पुरलं पाहिजे काही कमी करायला. कमी बी केली असते, पण ती का साडी आहे का काय फळं आहे ते.
बरं दे मला चायचं, पण खराब का निघलं टरबूज तर त्या थोबाडावर आणून आपटेल मी. हा दे आता लवकर चायचं आहे.
आणि येऊ नका ना मग, मी का जबरदस्ती करून राहिलो का? थोबाडान की वाड्यावर कशाला आपटता मग? मी का आतून जाऊन झोपतो का त्या टरबुजात? मला नाही माहित त्यातलं काय येतं. ते विकत घेतलं की ते तुम्ही तुमचं पाहत बसा.
चाल ठेव मग, मला नाही पाहिजे.
या गावात का बाय माणसंच भरले काय सगळे कामीने धामीचे? निरा डोक्यात जायला दिसतात ते. एक बी धड गिराईक नाही झाला मग सकाळपासून. चला चला टरबूजवाले टरबूजवाले, स्वस्तात मस्त टरबूज घ्या. अरे माणूस पण वाटते या गावात. आला आला माणूस आला, बरं झालं. मला वाटलं का बायानच भरलेलं बापा हे गाव. सरदार जी, कैसे लगा है टरबूज? क्या भाव है इसका? अरे मला मराठी समजते ना, मराठीत बोला तुम्ही, हिंदीत बोलायचं काय गरज नाही. हा बरं ना, मग मराठी समजते तर द्या बरं टरबूज द्या दोन चार. अजिबात माणूस आहे, भाव नाही करत, काय नाही करत. पाच सहा द्या, म्हणजे तिच्यातले दोन चांगले निघतात आणि बाकीचे खराब निघतात. द्या बरं पटकन पाच सहा. या गावात तर आता मग काही नफा नाही. आता याच्याकून काढू का मी सगळा नफा? याच्याकूनच काढतो. भाऊ आपल्याकडे सगळे लाल लाल टरबूज आहेत, पण 60 रुपयाचं एक आहे. गोडच निघणार ते, खराब निघणारच नाही.
द्या ना मग, पैशाकडे कोण पाहते? टरबूज चांगलं निघलं की पैसेच फिरले. द्या चार पाच द्या बरं. बरं झालं या गावात येऊन मान नफा तर निघला याच्याकून, सगळा नफा निघला. जितके फुकट वाटले तितक्याचा नफा निघला याच्याकून. देतो देतो भाऊ, थांबा. एखादी थैली बी द्या, म्हणजे मला नेता आली पाहिजे ना. चार पाच म्हणल्यावर न्यायला जरा अवघड होते, लय जड असतात ते कंदाडू. थैली बी द्या एखादी. देतो ना, थैलीचा काय विषय हो, देतो थैली. चला आता मस्त टाकीत टाकतोय टरबूज एक दोन आणि मस्त खातो थंड झालं की. लय पुरले गड्या मले, इतके स्वस्त भेटत नाही कुठं. तिने जर पाहिले टरबूज तर खुशच होईल ती आज मायावर.
हे काय आणलं तुम्ही? इतके सारे टरबूज कशाला आणले घरात? एक आणायचं असतं, एवढे कशाला आणले?
अव खायना स्वस्त भेटले तर मला स्वस्त भेटले म्हणून आणले मी. आता उन्हाळा आहे ना, टरबूज खाल्ले पाहिजे, चांगले असतात ते, थंड असतात ना ते.
तरी बी ते सडतात ना, इकतात, वास येते त्याचा. इतकं कशाला? एखादा आणायचं असतं, खाल्ला असतं आपण. आता इतके कधी खाओ?
तू नको खाऊ, मी खातो. तुला मोठं टेन्शन आलं, खायचं बी टेन्शन येत असते का हो तुला?
नाही तर काय मग जानगिरी, खाणं नाही काय नाही. कितीचं भेटलं एक सांगा.
अहो 60 रुपयाचं एक दिलं मला त्यानं. लय मस्त आहे, गोड आहे, चांगलं आहे, खाऊन पहा म्हणे फक्त तुम्ही, म्हणून आणलं मग इतके.
आता तर काय म्हणाल, 60चं एक दिलं का तुम्हाला? मला तर 40चं देऊ लागला तो. इतकं कशाला आणले तुम्ही? त्यानं तुम्हाला फसवलं. इतकं नाही आणायला पाहिजे होतं तुम्ही. आता काय त्याच्या डोक्यावर घेऊन फिरता ते? त्या कुत्र्यानं तुम्हाला फसवलं. त्या कुत्र्याचं कधीच भलं होणार नाही. त्या कुत्र्यानं असं कोण केलं?
हवा हवं, तू अशी कशी बोलायला लागली? आणि फोडून पाहते कसे आहेत कसे नाही, आणि मग बोल त्या माणसाले. जर हे चांगले असतील आणि त्यांना माग दिले असतील तर मग?
अहो सगळे एकच आहेत ते, माग बीग काय नाही, सगळे एकच आहेत. मला माहिती आहे ना चांगलं. हे लोक फसवतात ना असे. त्याचं बंद गावातच कोण घेतलं नाही, तुम्हाला बकरं बनवलं त्यानं.
हो जाऊ दे, आपण पाहू चिरून पाहून बरं. चांगले असले तर भेटले आपले पैसे, नाही तर जाऊ दे आता काय बिलाज झाले, जाऊ दे.
पण तुम्हाला आधी घ्यायच्या आधी समजायला पाहिजे ना, तुम्ही का लहान लेकरू आहे का? चांगला भाव करायचा, तीनदा विचारायचं, चारदा भाव करायचा, पाचदा भाव करायचा, नाही कमी केलं तर निघून यायचं. डायरेक्टच पैसे देता किती बी म्हणलं तितके.
हो जाऊ दे जाऊ दे, चिरून पाहते, जा बरं.
गण्या दिसायला लागला का तिकडं? गण्याच येतो. अरे काय आणलं रे तो? तो जीवापेक्षा मोठं टरबूज आणलं तो. कोण आणलं बाबा तिथं? अरे ठेव ठेव आणि खाली ठेव, मग बोल बरं. मरशील नाही तर तेव्हा वजन टरबूजाचा. ठेव खाली.
अरे हो ठेवलं ना खाली, लयच वजन झालं व, डोकं चपलं मग सगळं. अरे चोरून आणलं नाही म्हणलं तू खाशील. आता तो माणूस मला दिवस नव्हता लागला, एक फोड मागू लागला. मी किती वेळ तर दिवस नाही, मग काय करतो, मला चोराचंच काम पडलं. <laughs>
अरे बरं केलं, मला बी लय थंड खावाटत होतं, बरं झालं तू आणलं. लय हुशार आहे तू तसा.